शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी उद्यापासून सिंदखेड राजात बेमुदत अन्नत्याग आंदोलन करणार ravikant tupkar. संपूर्ण राज्यात अतिवृष्टी व ढगफुटीमुळे झालेल्या शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. सरकारने शेतीच्या नुकसानीची व जनावरांच्या जीवितहानीची 100% नुकसान भरपाई द्यावी अशी आमची मागणी आहे. सोयाबीन, कापूस दरवाढ, पीक विमा, नुकसान भरपाई, संपूर्ण कर्जमुक्तीसह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी उद्यापासून सिंदखेड राजात बेमुदत अन्नत्याग आंदोलन करणार आहे असल्याचं ravikant tupkar यांनी म्हटलंय.
अतिवृष्टीमुळे व ढगफुटीमुळे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि शेतीचं नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी धरणं ओव्हरफ्लो झाल्यामुळं नद्या तुडुंब भरून वाहिल्या आणि शेतांमध्ये पाणी घुसलं, त्याच्यामुळे शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. या सगळ्या नुकसानीचे पंचनामे सरकारनं ताबडतोब केले पाहिजे आणि या शेतकऱ्यांना ताबडतोब 100% नुकसान भरपाई सरकारनं दिली पाहिजे, कुठली अट निकष न घालता. ही आमची मागणी आहे. सोयाबीन कापसाला भाव नाही, पीक विमा अजूनपर्यंत पूर्णपणे मिळालेला नाहीये, त्यामुळं राज्यातल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा, 100% पीक विमा द्या आणि सोयाबीन कापसाच्या दरवाढीच्या अनुषंगानं सरकारनं तातडीनं पावलं उचलली पाहिजे आणि नुकसान भरपाई दिली पाहिजे. या मागण्या जर का सरकारने पूर्ण केल्या नाहीत तर 4 सप्टेंबर 2024 पासनं मी सकाळी सिंदखेड राजाला राजमाता मा जिजाऊ साहेबांच्या राजवाड्यासमोर बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला बसणार आहे आणि या राज्यातला शेतकरी सुद्धा हक्कासाठी रस्त्यावर उतरणार.